Jalgaon च्या मुक्ताईनगरातील शाळांना जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी मिनल करनवाल यांनी अचानक भेट दिलेली आहे. शाळेमध्ये जाऊन मुलांसोबत पोषण आहाराचा स्वाद घेतला, तसंच पोषण आहाराची तपासणी करत गैरहजर असलेल्या शिक्षकांना त्यांनी नोटीस बजावलेली आहे. Jalgaon च्या पाचोऱ्यामध्ये स्कूल बस चालकानं विद्यार्थिनीवर अत्याचार केला होता आणि या प्रकरणी अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकरांनी घटनेनंतर पत्रकार परिषद घेतली. बस चालकाच्या विरोधात बलात्कार आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी या परिषदेत दिलेली आहे. संभाजीनगरच्या फुलंब्रीमध्ये प्रमुख मार्गावरून तगतरावची मिरवणूक काढण्यात आलेली आहे. या मिरवणुकीमध्ये बैलांची सजावट करून शेतकऱ्यांनी पूजन केलंय. ढोल ताशांच्या गजरात गाव दुमदुमून गेलं होतं. मिरवणुकीमध्ये विविध मंडळांनी सामाजिक संदेश देणारे फलक आणि देखावे सादर केले होते.